या सगळ्या गोष्टींमुळे आहे. मुंबईत समुद्र आहे, क्रेनची व्यवस्था असते, त्यांचं अनुकरण इथे आपल्याला करायची आवश्यकता नाही. इथे आपण बाकी चांगली आरास करू शकतो, समाज प्रबोधन करू शकतो, अशी मला अपेक्षा आहे. आपल्याला पुण्य नाही कमवता येत, पण आपण पापाचे तरी भागीदारी होऊ नये अशी माझी प्रामाणिक अपेक्षा आहे. बघा, माझं मत असं आहे की गणेशोत्सवामध्ये ज्या ज्या पद्धतीची ही सगळी विटंबना होते ना, याचे दोष हे ते कार्य करणाऱ्याला पण आहे, त्या पिढीला पण आहे. आपण जर म्हटलं की आज आपण पुण्य केलं तर आपल्या सगळ्या आधीच्या नंतरच्या पिढीला ते उपयोगात येतं, त्यांच्या उद्धारासाठी, त्या येणाऱ्या पिढीच्या उद्धारासाठी, तर पुण्याचा असा जर विषय असेल तर पापाचाही तसाच आहे. तर ह्या पापाचंही भागीदारी सगळ्यांना व्हावं लागतं आणि त्याचे दोष परिवाराला लागतातच. आणि ज्या पद्धतीने या उत्सवामध्ये चुकीची